आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
गोहत्यासाठी घेऊन जाणारे वाहन चालक व त्याच्या साथीदारांना नाशिक गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनच्या पोलीस अंमलदारांनी जेरबंद केले. सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गुलाब सोनार यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे एकोणावीस सप्टेंबर रोजी अंबड पोलीस ठाणे हद्दीतील पाथर्डी फाटा ते राणेनगर या दरम्यान महिंद्रा कंपनीची the Genova वाहन क्रमांक एम एच त्रेचाळीस ए डी एकोणपन्नास एकावन्न हीच थांबवून चौकशी केली असता सदर या गाडीत एक गाय आणि दोन वासरू आढळून आले. या गायी अझीम नझीर शेख यांना विकले असल्याचे अनिल बाळू मुर्तडक व अशोक सुनील नेटावणे यांनी सांगितले. वाहनासह एक गाय व दोन वासरू असा तीन लाख साठ हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला. सदरची कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक समाधान हिरे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गुलाब सोनार, राजेंद्र घुमरे, यशवंत बेंडकुळे, पोलीस हवालदार नंदकुमार नांदुर्डीकर, संजय सानप, प्रकाश बोडके, मनोहर शिंदे, अतुल पाटील, चंद्रकांत गवळी, प्रकाश महाजन, वाल्मिक चव्हाण, योगेश रेवगडे यांनी केली. सदर आरोपींना पुढील कारवाई कामे अंबड पोलीस ठाणे येथे वर्ग करण्यात आले आहे. ए के पी न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.